नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकीतील बाल गणेश मंडळांनी यावर्षी नवनाथ दर्शन हा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. हा देखावा काय आहे याची माहिती आता आपण मंडळांच्या अध्यक्षांकडनं घेणार आहोत.
माझं नाव श्रवण रवींद्र रोकडे, मंडळाचं नाव बालमित्र मंडळ. यंदाचा यंदाच्या वर्षी आम्ही चौसष्ट वर्षात पदार्पण करतो आहे. देखावा सादर केला आहे कानी आपला नवनाथांचा. गेली चौसष्ट वर्ष आमचं मंडळ <clears throat> देखावेच करत आहे, पारंपरिक देखावे. त्यामध्ये सप्तशृंगी सगळे अशा प्रकारचे बहुतेक देवांचे देवाखावे देखावे करत आलो आहे. यंदाच्या वर्षी नवनाथांचा देखावा केलेला आहे. तरी भाविकांनी येऊन दर्शन घेऊन जाणे.